नुकतंच जपानला मागे टाकत भारत हा जगातली चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाल्याचं तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल. येत्या काही काळामध्ये भारत जर्मनीला देखील मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल यात शंका नाही, कारण भारताच्या जीडीपीचा ग्रोथ रेट जो आहे तो खूप सातत्यपूर्ण आहे आणि चांगला आहे. भारताची अर्थव्यवस्था जरी वेगानं वाढत असली तरी असे काही देश आहेत त्यापेक्षा जास्त वेगाने वाढत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जीडीपीच्या ग्रोथ रेटनुसार जगातल्या टॉप फाईव्ह वेगवान इकॉनॉमी कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. प्रत्येक देशाची कहाणी जी आहे ती वेगळी आहे. काही देश तेलावर अवलंबून आहेत, काही पर्यटनावर अवलंबून आहेत, काही तरुणांच्या लोकसंख्येवर अवलंबून आहेत. भारत या सगळ्यामध्ये नेमका कुठे येतो हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. आपल्या लिस्टमध्ये पहिला देश आहे तो म्हणजे आफ्रिका खंडातील दक्षिण सुदान. दोन हजार पंचवीस मध्ये दक्षिण सुदानचा जीडीपी ग्रोथ रेट जो होता तो twenty seven point two percent होता. एक अंदाज आहे असा. हा आकडा ऐकून तुम्ही थक्क व्हाल, पण यामागचं चित्र थोडं गुंतागुंतीचं आहे. दक्षिण सुदानची इकॉनॉमी जी आहे ती पूर्णपणे तेलावर अवलंबून आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुदानमधील युद्धामुळे दक्षिण सुदानची तेल पाईपलाईन तुटली होती, त्यामुळे त्यांची economy twenty six point four पर्सेंटने खाली आली. दोन हजार पंचवीस मध्ये रशिया आणि युक्रेन युद्ध थांबण्याचा अंदाज आहे आणि पाईपलाईन दुरुस्तीमुळे तेलाची निर्यात पुन्हा सुरू होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे इकॉनॉमीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. दक्षिण सुदान सध्या दररोज one point five lakh barrel तेलाचं उत्पादन करतोय आणि हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. या तेलामुळं सरकारला मोठा फायदा होतो. त्यातून येणारा पैसा जो आहे तो पायाभूत सुविधा डेव्हलप करण्यासाठी वापरला जातो. मात्र दक्षिण सुदानसमोर प्रचंड आव्हानं देखील आहेत. युद्ध आहे, राजकीय अस्थिरता आहे, त्यामुळे देशामध्ये अराजकता आहे. सत्तर टक्के लोकसंख्या ही गरिबीमध्ये आहे. कुपोषण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याशिवाय तेलावर अवलंबून राहणं पूर्णपणे हे धोकादायक आहे. जर तेलाच्या किमती कमी झाल्या तर इकॉनॉमी पुन्हा एकदा अडचणीत येऊ शकते. तरी सुद्धा दक्षिण सुदानचा ग्रोथ रेट जो आहे तो जगाचं लक्ष वेधून घेतोय. दुसऱ्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिकेतला गयाना हा देश. दोन हजार पंचवीस मध्ये गयानाचा G D P growth rate fourteen point four percent असण्याचा अंदाज आहे. गयाना देशाची लोकसंख्या फक्त आठ लाख आहे, मात्र हा देश आता जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपलं नाव कोरताना दिसतोय. त्यामागचं कारण आहे तेल. दोन हजार पंधरा मध्ये एक्झॉन मोबिल कॉर्पोरेशन या कंपनीनं गयानाच्या किनाऱ्यावर मोठा तेल साठा शोधला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यातनं तेल उत्पादन सुरू झालं आणि दोन हजार चोवीस मध्ये गयाना दररोज सहा लाख बॅरल तेल उत्पादन करत होता. दोन हजार पंचवीस मध्ये हा आकडा नऊ लाख बॅरल्स पर्यंत जाऊ शकेल असा अंदाज आहे. या तेलामुळं गयानाला मोठ्या प्रमाणावर पैसा मिळतोय. सरकार हा पैसा रस्ते म्हणा, शाळा, रुग्णालय यावर खर्च करते आहे. त्यामुळे स्थानिक इकॉनॉमी जी आहे तिला चालना मिळते. याशिवाय काय होतंय तर गयानामध्ये शेती आणि खाणकाम, मायनिंग जे आहे ते सुद्धा वाढते. पण तेलावर अवलंबून राहण्याचे धोके सुद्धा आहेत. तेलाच्या किमती कमी झाल्या तर गयानाची इकॉनॉमी पुन्हा एकदा अडचणीत येऊ शकते. याशिवाय देशामध्ये भ्रष्टाचार आहे, सामाजिक असमानता आहे ते सुद्धा अजून वाढण्याचा धोका आहे. गयानामध्ये पस्तीस टक्के लोकसंख्या गरिबीत आहे, त्यामुळे तेलाचा फायदा शेवटपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तरीही गयानाची प्रगती दक्षिण अमेरिकेमध्ये चर्चेचा विषय ठरते. हा देश दाखवतोय की योग्य वेळी योग्य संधी मिळाली तर छोटे देश देखील मोठी कामगिरी करू शकतात. तिसऱ्या क्रमांकावर आहे हा पॅसिफिक महासागरातला एक अतिशय छोटा असा देश ज्याचं नाव आहे पलाव. दोन हजार पंचवीस मध्ये पलावचा जीडीपी ग्रोथ रेट आठ पॉईंट पाच टक्के असण्याचा अंदाज आहे. त्या देशाचं क्षेत्रफळ फक्त चारशे सहासष्ट चौरस किलोमीटर आहे आणि लोकसंख्या आहे अवघी अठरा हजार. आश्चर्य वाटलं ना? पण हा छोटा देश आर्थिकदृष्ट्या मोठी कामगिरी करतोय. त्यामागचं मोठं आणि मुख्य कारण आहे ते म्हणजे पर्यटन. पलावची इकॉनॉमी जी आहे ती फॉर्टी पर्सेंट फक्त टुरिझमवर अवलंबून आहे. निळशार पाणी, कोरल रीफ्स, समुद्र किनारे यामुळं पलावची पर्यटकांसाठी एक तो स्वर्ग असतो. कोविड नाईन्टीन नंतर पर्यटकांची संख्या आता पुन्हा वाढलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये या देशाला नव्वद हजार लोकांनी भेट दिली. दोन हजार पंचवीस मध्ये हा आकडा जो आहे तो एक लाखांपेक्षा जास्त जाईल असा अंदाज आहे. पर्यटनाचा मिळणारा पैसा स्थानिक इकॉनॉमीला चालना देतो. याशिवाय बांधकाम क्षेत्र वाढतंय, नवे हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स बांधले जात आहेत, त्यामुळं रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या वाढतात. पलावला आंतरराष्ट्रीय मदत देखील मिळते. अमेरिका, जपान यासारखे देश पलावला आर्थिक आणि तांत्रिक मदत करत आहेत. त्यामुळे पलाव आपली पायाभूत सुविधा जी आहे ती जास्त प्रकारे चांगलं इम्प्रूव्ह करत आहेत. मात्र त्यांच्यासमोर काही धोके देखील आहेत. पर्यटनावर जास्त अवलंबून राहणं या देशासाठी धोकादायक ठरू शकतं. जर पर्यटकांची संख्या कमी झाली तर इकॉनॉमीला थेट त्याचा फटका बसतो. हवामान जर बदललं तर समुद्राची पातळी वाढताना दिसते, त्यामुळे पलावमधली जी बेटं आहेत त्यांना धोका उद्भवू शकतो आणि त्याचा थेट परिणाम देशाच्या इकॉनॉमीवर होऊ शकतो. चौथ्या क्रमांकावर आहे आफ्रिकेतला महत्वाचा देश इथिओपिया. दोन हजार पंचवीस मध्ये इथिओपियाचा जीडीपी ग्रोथ रेट आठ पॉईंट दोन टक्के असण्याचा अंदाज आहे. हा देश इतक्या वेगानं वाढण्याचं कारण म्हणजे इथिओपियाने गेल्या काही वर्षामध्ये आर्थिक सुधारणांवर भर दिलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी करन्सी एक्सचेंज सिस्टीम मध्ये बदल केलेले आहेत, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढते. I am F आणि वर्ल्ड बँकेकडनं मिळणारी अब्जावधी डॉलर्सची मदत इथिओपियाच्या इकॉनॉमीला बळ देताना आपल्याला दिसते. इथिओपियाची इकॉनॉमी जर तुम्ही पाहिलं तर मुख्यतः शेतीवर अवलंबून आहे. हा देश कॉफी, तीळ आणि फुलांच्या निर्यातीवर अवलंबून आहे. मात्र इथे आता उद्योग आणि सेवा क्षेत्र देखील झपाट्यानं वाढते. विशेषतः अद्दिस अब्बा सारखी जी शहरं आहेत ती औद्योगिक केंद्र बनत आहेत. इथिओपियामध्ये कपड्यांचे कारखाने आहेत, लेदर उद्योग आहेत, त्यामुळं हजारो स्थानिकांना रोजगार मिळतोय. सरकारनं औद्योगिक पार्क्स उभारण्यावर देखील भर दिलेला आहे. त्यामुळे परदेशी कंपन्या, विशेषतः चीनी आणि युरोपीय कंपन्या इथे इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहेत. परंतु इथिओपियासमोर काही मोठी आव्हानं देखील आहेत. महागाई हा त्यांच्यासाठी मोठा प्रश्न आहे. दोन हजार चोवीस मध्ये इथिओपियामध्ये महागाईचा दर वीस टक्क्यांपेक्षा जास्त होता. त्यामुळे सामान्य लोकांचं जगणं जे आहे ते कठीण झालेलं आहे. याशिवाय राजकीय अस्थिरता आहे, स्थानिक संघर्ष सुरू आहेत, त्यामुळे विकासाला त्याचा थेट परिणाम होऊ शकतो, विकासाला ब्रेक लागू शकतो. पाचव्या क्रमांकावर आहे आपला भारत देश. होय, दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा G D P growth rate six point two percent असण्याचा अंदाज आहे. भारत हा जगातील सगळ्यात वेगानं वाढणाऱ्या इकॉनॉमीपैकी एक आहे. भारताचा G D P four point one nine trillion डॉलर्सवर पोहोचलेला आहे. ही कामगिरी खरोखर अभिमानास्पद आहे. पण भारताचा हा वेग जो आहे तो कशामुळे आहे ते आता आपण जाणून घेऊयात. भारताची इकॉनॉमी वेगानं वाढण्यामागे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे मोठं मार्केट. भारतामध्ये एकशे बेचाळीस कोटींहून अधिक लोकसंख्या आहे, त्यामुळे ग्राहकांची मागणी मुळातच मोठी आहे. दुसरं कारण म्हणजे तरुण कामगार. भारतामध्ये दरवर्षी लाखो तरुण नोकरीच्या शोधामध्ये मार्केटमध्ये येतात, त्यामुळं माहिती तंत्रज्ञान, सेवा क्षेत्र, उत्पादन क्षेत्राला मोठी चालना मिळते. तिसरं कारण आहे ते म्हणजे सरकारी सुधारणा. गेल्या काही वर्षामध्ये भारतानं make in India, digital India सारख्या योजना राबवलेल्या आहेत, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारतात सत्तर अब्ज डॉलर्सची थेट फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती झालेली आहे. भारताचं सेवा क्षेत्र जे आहे, विशेषतः माहिती तंत्रज्ञानामध्ये आपण आघाडीवर आहोत. बँगलोर, हैदराबाद, पुण्यासारखी शहरं जी आहेत ती सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि स्टार्टअपसाठी एक केंद्र बनलेली आहेत. याशिवाय भारतामध्ये प्रोडक्शन, उत्पादन क्षेत्र जे आहे ते देखील वाढताना दिसते. ऑटोमोबाईल आणि फार्मासारखे सेक्टर जे आहेत ते भारताला जागतिक बाजारामध्ये स्थान मिळवून देताना दिसत आहेत. ग्रामीण भागामध्ये देखील खरेदीची मागणी वाढत आहे, त्यामुळे इकॉनॉमीला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतोय, बळ मिळतंय. पण भारतासमोर आव्हानं आहेत का? तर नक्कीच आहेत. रस्ते म्हणा, वीज म्हणा, पाणी म्हणा यासारख्या पायाभूत सुविधांवर अजूनही बरंच काम करणं गरजेचं आहे. चाळीस टक्के लोक अजूनही ग्रामीण भागामध्ये राहतात, तिथे मूलभूत सुविधांची कमतरता जाणवते, त्यावर काम करणं गरजेचं आहे. याशिवाय शिक्षण असेल, कौशल्य विकास असेल, त्यावर मोठी इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज आहे. भारताची लोकसंख्या ही भारताची ताकद आहे, पण तीच मोठं आव्हान देखील आहे. जर भारतानं या आव्हानांवर मात केली तर पुढील काही वर्षामध्ये आपण तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी बनण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण करू शकू. तर मित्रांनो, या आहेत दोन हजार पंचवीस मधल्या जगातल्या टॉप फाईव्ह सर्वात वेगात वाढणाऱ्या इकॉनॉमीज. दक्षिण सुदानपासून भारतापर्यंत प्रत्येक देशाची कहाणी वेगळी आहे. दक्षिण सुदान आणि गयाना तेलावर अवलंबून आहेत, पलाऊ पर्यटनावर आहे, इथिओपिया शेती आणि उद्योगांवर, तर भारत तरुण लोकसंख्या आणि तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. प्रत्येक देशाचं वैशिष्ट्य वेगळं आहे, त्यांची आव्हानं वेगळी आहेत. भारताला पायाभूत सुविधा सुधाराव्या लागतील, इथिओपियाला राजकीय स्थिरता हवी आहे, पलाऊला पर्यावरणाचा धोका आहे, गयानाला सामाजिक असमानता जी आहे ती कमी करायची आहे, दक्षिण सुदानला शांतता हवी आहे. आणि या सगळ्या कहाण्यांमधनं, या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे योग्य संधी आणि मेहनत घेतली तर कोणताही देश प्रगती करू शकतो. तुम्हाला कोणत्या देशाची कहाणी सगळ्यात जास्त आवडली आणि भारत चीन आणि अमेरिकेला कधी मागे टाकू शकेल का, हे आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण एखाद्या नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani. धन्यवाद.